नमस्कार. अहो इथं विहिरीचं काम चालू आहे. इथं ठेकेदार बी काम करतात. तिकडे त्यांनी दोन मजूर लावले ते आणि इथं विहीर बांधकाम चालू आहे बघा कॉन्क्रीटमध्ये. तर त्या मालकांची आणि म्हणजे ती जी कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे त्यांची जर आम्ही एक दोन मिनटं आम्ही मुलाखत घेणार आहे. तर ती माहिती सांगते. ज्या शेतकऱ्यांची विहीर बांधायची तर अं, त्यांनी त्यांच्या संग संपर्क साधावा. तर बघा अशा प्रकारे बघा इथं विहिरीचं बांधकाम चालू आहे. तर आम्ही आज वरकुटे या गावाला आलो आहे. वरकुटे तालुका करमाळा आणि जिल्हा सोलापूर आहे. तरी अं, ओ तुमचं नाव काय? नाव सांगा.
लक लक लक्ष्मण चौधरी.
एक मिनिट, एक मिनिट. आ, तुमचं नाव?
लक्ष्मण चौधरी.
बर, किती वर्षापासून काम करता हो हे?
हे झाले पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झाली काय?
हा.
बर बर. विहिरीचं काम करता हो काय फक्त तुम्ही?
हा, विहिरीचं.
बर, कसं असतं? स्क्वेअर फुटावर आहे का कसं गायावर असतं, कसं असतं?
स्क्वेअर फुटावर आहे.
स्क्वेअर फूट कसं स्क्वेअर फूट?
साडेतीन हजार रुपये.
साडेतीन हजार रुपये स्क्वेअर फूट.
हम्म.
आतापर्यंत तुम्ही किती विहिरीचं बांधकाम केलं?
काय सांगता यायचं नाही तसा अंदाज.
तरी अंदाज सांगा, अंदाज.
काय पाच चार हजार झाले असतील.
एक पाच चार हजार विहिरी का?
हा.
बर बर. तुमचा मोबाईल नंबर काय?
शहाण्णव सदोतीस अकरा पस्तीस बावीस.
हां हां गाव?
देवगाव.
देवगाव.
हा.
बरं, किती खोलीपर्यंत तुम्ही अं, ते असं म्हणजे कॉन्क्रीट भरती येता?
तुमचं सत्तर फुटापर्यंत असू द्या की.
सत्तर फुटापर्यंत.
हा.
म्हणजे सत्तर फुटाच्या मजूर फिजूर तुमचीच का सगळे?
हा, सगळे आपलेच.
मालकाने काय बघायचं नाही?
मालकाने काय बघायचं नाही.
म्हणजे तुम्ही मटेरियल सहित गुत्त घेता हो का कसं?
मटेरियल सहित, मटेरियल सहित नाही, मजुरी फक्त.
नुसती मजुरी सरासरी.
हा, सरासरी.
बरं बरं. ही गाळा कितीचा आहे नेमका?
अडोतीस.
अडतीस गाळा आहे काय?
हा.
बरं, ह्याची अंदाजे मजुरी किती झाली?
हे त्यांच्या पंचेचाळीस हजारपर्यंत झाली.
पंचेचाळीस हजार.
हा.
बरं बरं. ह्याची उंची किती आहे सिंटरिंगची?
हे आता अजून का काम चालू आहे ह्याचं, सहा सात फूट उंची होती.
हा पण ह्या गाजण्याच्या लेवलनं तर सांगा की अंदाज ना तो आता.
सात फूट.
सात फूट आहे काय?
हा.
म्हणजे सात फुटाला किती पैसे लागतात म्हणला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये.
हां.
बरं बरं बरं. आणि ह्याचं ती ही म्हणजे मटेरियल सगळं घेत नाही माणूस तुम्ही?
मटेरियल सहित नाही.
मटेरियल, सिमेंट, वाळू सगळी मालकानं आणायची.
मालकाच मालकानं आणायचे. हां.
बरं बरं. नमस्कार. तरी आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. तर ज्या शेतकऱ्याची विहीर बांधायची त्यांनी यांच्या मोबाईल संग संपर्क साधा. काय नाम नंबर सांगितला तुम्ही एकदा सांगा बरं.
शहाण्णव सदोतीस अकरा पस्तीस बावीस.
शहाण्णव सदोतीस अकरा पस्तीस बावीस. तर विहिरीचं काम करते ती. नुसत्या विहिरीचं काम करता म्हणा तुम्ही?
हा, फक्त फक्त विहिरीचे.
बरं बरं. फक्त विहिरीचं. ह्याचं मटेरियलचं निहानचं कुणाकडं असतंय?
एक साईड मालकाकडे, एक साईड आपल्याकडे.
ह्याचं निहानचं एक साईड मालकाकडं आणि एक साईड तुमच्याकडं का? बरं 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 बरं. चालतंय. नमस्कार.